नमस्कार रसिक मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे गणित. मी माझ्या सुखाचा भागाकार करीत गेलो, मी माझ्या सुखाचा भागाकार करीत गेलो, उदार हस्ते मी सुख माझ्या ओंजळीतले वाटीत गेलो, उदार हस्ते मी सुख माझ्या ओंजळीतले वाटीत गेलो, कधीच केली नाही वजाबाकी मी कुणाच्या हिताची, कधीच केली नाही मी वजाबाकी कुणाच्या हिताची, न मागता हिशोब जगाला देत गेलो, न मागता सारे हिशेब जगाला मी देत गेलो. माझ्या विचारांची त्रिज्या विशाल होती, माझ्या विचारांची त्रिज्या विशाल होती, वर्तुळात त्या मी आप्तस्वकीय सारे सामावित गेलो, वर्तुळात त्या मी आप्तस्वकीय सारेच सामावित गेलो, जीवा काढल्या मी जीवा काढल्या मी त्या वर्तुळात जीवास जीव जोडीत गेलो, जीवा काढल्या मी त्या वर्तुळात जीवास जीव जोडीत गेलो, व्यास काढले अनंत एका आयुष्यात, व्यास काढले मी एका आयुष्यात, आयुष्याचा परीघ विस्तारित पुढे पुढे गेलो, आयुष्याचा परीघ विस्तारित मी पुढे पुढे गेलो, नव्हता कधीच लघुकोन आयुष्यात विचारांचा माझ्या, आयुष्यात कधीच नव्हता लघुकोन विचारांचा माझ्या, भोवतीच्या जगासाठी मी विशाल कोन काढीत गेलो, भोवतीच्या जगासाठी विशाल कोन मी काढीत गेलो, गुणाकार मी माझ्या श्रमाचाच सदैव केला, गुणाकार मी सदैव माझ्या श्रमाचाच केला, दुःख साऱ्या जगाचे, दुःख साऱ्या जगाचे माझ्या परीने वजा करीत गेलो, दुःख साऱ्या जगाचे माझ्या परीने मी वजा करीत गेलो, शिकवले गणित साऱ्या जगाला अचूक जरी मी, शिकवले गणित साऱ्या जगाला अचूक मी, माझ्या आयुष्याचे गणित सारे चुकवीत गेलो, माझ्या आयुष्याचे गणित मी सारे चुकवीत गेलो. धन्यवाद.